नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा आपला विटू हरभरा आहे, काबुली विटू हरभरा. याची आपली पहिली निंदणी सुरू आहे, तुम्ही पाहू शकतात. अगोदर कापूस लावला होता खरीपमध्ये, कापसाला उभा रोटा मारले मारलेला होता. आता हरभऱ्याला पहिली निंदणी सुरू आहे. पाहू शकतात आपण.
चांगला वेळ पहिले म्हणा आमना हेबरा.
डबल रोटा मारलेला होता कापसाला. आत आमच्या असं लक्षात आलं की हरभरा पेरण्या अगोदर कापूस पूर्ण उपटून घ्यावा आणि जाळून घ्यावा, कारण मोठ्या प्रमाणात कापसावर बुरशी असल्यामुळे मर रोग होतो. मका वगैरे पीक असलं त्याला दोनदा रोटा मारून घेतला तर काही बुरशी वगैरेचा ताण राहत नाही. पण हरभरा पेरणी करण्या अगोदर कापूस उपटून या कापसाची काडी जाळून वगैरे स्वच्छ शेत करून तरच हरभरा पेरणी करावी, कारण मोठ्या प्रमाणात बुरशी लागण्याची शक्यता असते. उभा रोटा मारला की कापसावर हर हरभरा हरभऱ्यावर बुरशी लागण्याची शक्यता असते. त्यासाठी आपण मका वगैरेला या पिकाला चालून जातं उभा रोटा वगैरे कापसावर पेरणी करण्यासाठी, पण हरभऱ्याला चालत नाही, हे लक्षात घ्यावं. धन्यवाद मित्रांनो. आपल्या चॅनलवर नवनवीन माहिती शेतीविषयक मी अपलोड करत राहतो, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.